कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पनवेल शहर पोलिसांची पायी गस्त. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या सतर्कतेच्या भूमिकेतून पनवेल शहर पोलिसांनी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी पायी गस्त करण्यात आली. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पायी गस्त करण्यात आली. दिनांक 3/5/2025 रोजी पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पायी गस्ती दरम्यान पनवेल शहर पोलीस ठाणे ते बालाजी मेडिकल, ठाणा नाका, कर्नाळा अकॅडमी, साईनगर, गणपती मंदिर, Sairaj paradise society, BP marine academy, जुने कोर्ट, आदिल टॉवर, पाटकरवाडा, पनवेल महानगरपालिका, जय भारत नाका, विरूपाक्ष मंदिर, आदर्श hotel, Diba Patil school, Nadkarni hospital, Wadale तलाव, VK high school, Virupaksha hall, Balaji मेडिकलकडून परत पनवेल शहर पोलीस स्टेशन अशी पायी गस्त करण्यात आली. पायी गस्तीकरिता एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक, एक पोलीस निरीक्षक, 4 सहपोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि 15 पुरुष व महिला अंमलदार हजर होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.